नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आता जे लोडिंग चाललेलं आहे माणदेशी फाऊंडेशन, विजय सिन्हा भाऊ त्यांचं स्पॅतोड्याचं झाड आहे, तयार झाड, जिथं आपण रिप्लांटेशनसाठी काढलेलं आहे. तर हे अशा प्रकारचं तयार झाड, जिची किंमत 22,000 रुपये असते, अशा प्रकारचे स्पॅतोड्याचं झाड जे आपण आज दिनांक 7/12/2024ला लोडिंग करतो आहे. अशी चार झाडं आपल्याला लोडिंग करायची आहेत. बघू शकतोय, झाडाची उंची 25 फूट आहे. बाकीचं मटेरियल भरून अशा प्रकारचं आपण झाड हे रिबॅगिंगसाठी उचलत आहोत. रिप्लांटेशनसाठी म्हसवडसाठी मेगा सिटी म्हणून जे 80 एकरमध्ये आहे, त्या ठिकाणी हे प्लांटेशन करायचं आहे, कारण तिथली ग्राउंडवरती अशा प्रकारचे नियोजन करण्यासाठी. नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आता हे रिप्लांटेशनसाठी माणदेशी फाऊंडेशन, चेतना सिन्हा मॅडम आहेत. तर मॅडमनी जे आता आपल्याकडून स्पॅतोड्याची तयार झाडं घेतली आहेत. स्पॅतोड्यामध्ये लाल लाल कलरची फुलं येतात, बघू शकतो, अशी झाडांना दिसतात. तर हे रिप्लांटेशनसाठी आपण त्यांना स्पॅतोड्याचं झाड 22,000 रुपये दिलेलं आहे. एकदम तयार झाड असतं, 12 वर्षाचं झाड आहे. हे रिप्लांटेशनसाठी आपण काढलेलं आहे. जसं आपण वाकडला सयाजी शिंदेना वड दिलता 35,000ला, तर तो वड आता इतका मोठा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे, चांगली ग्रोथ झालेली आहे. रिप्लांटेशन म्हणजे एका जाग्यावरून दुसऱ्या ठिकाणी याची लागवड करणे. आता हे अशा प्रकारचं प्लांटेशन करून त्या ट्रकमध्ये भरलं जाते. बघू शकतो आपण, समोरच आपल्याला याचा लाईव्ह आहे, कारण महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35एकरात नर्सरी आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो. सर्व आपल्याकडे तयार झाडे, त्याचबरोबर जंगली झाडे. आता ही जंगली झाडामध्ये येतं. याचं वैशिष्ट्य म्हणजे याला लाल कलरची फुलं येतात. तर अशा प्रकारचे नियोजन केलेलं असतं. बघू शकतो आपण, झाड हे 25 फुटाचं आहे. इतकं भरगच्च झाड त्या ठिकाणाहून काढून आपण दुसऱ्या ठिकाणी लागवड करणार आहोत. असे जे झाड आहे हे माणदेशी फाउंडेशन म्हणजे मेगा सिटी म्हसवड, 80 एकरमध्ये मेगा सिटी आहे आणि ह्या मेगा सिटीमध्ये श्री सचिन तेंडुलकर यांच्याच क्रीडांगणाचं उद्घाटन होणार आहे. त्यासाठी आपल्याला ही विजय सिन्हा भाऊ यांनी तयार झाडं घेतलेले आहेत. बघू शकतो आपण, अशा प्रकारचे नियोजन. स्पॅतुड्या जंगली झाड, लाल फुलं येतात. अशा प्रकारे त्याची उंची आहे. आता बाजूला त्याचा व्ह्यू आहे, बघू शकतो.
तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. अशा प्रकारचे हे स्पॅतुड्याचं तयार झाड जे असतं, आता एक झाड आपण काढून दुसऱ्या ठिकाणी लावण्यासाठी रिप्लांटेशन म्हणतो याला आपण. हे अशा प्रकारे काढलेलं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, सरकारी नर्सरी. आता ही रोपं लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो 5 बाय 5 फुटाचा लागतो आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, त्याचबरोबर हे सर्व मातीमध्ये कालवून रोप आहे असं लावायचं. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी घ्यायची. दुसऱ्या आणि पाचव्या दिवशी हा पाणी याला भरपूर मोठ्या प्रमाणात द्यायचं, म्हणजे जी पानगळ होत नाही. आणि अशा प्रकारचे आपण रिप्लांटेशन करताना सातव्या दिवशी त्याला ब्ल्यू कॉपर आणि 1919ची आळवणी द्यायची. असं जर केलं तर झाड चांगलं डेव्हलप होतं आहे. आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे आपल्याला थोडा अंधारातमध्ये हा व्हिडिओ आहे, बघू शकतो आपण. तर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन बटन दाबायचं आहे, जेणेकरून आपल्याला असे नवीन नवीन अपडेट मिळत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नावाजलेली 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 फुटीचा टर्न असणारी एकमेव मोठी सरकारी नर्सरी, अनुदानला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. व्हिडिओ मोठा असला तरी साध्या सरळ सोप्या भाषेत असतो. असेच प्रकारचे आपल्याकडे सर्व तयार फळझाडे पण मिळत असतात. आणि आता आजचा व्हिडिओ जो आहे हा रिप्लांटेशनसाठी आपण बघत आहोत. बंधू नमस्कार. आज दिनांक 7/12/2024ला आपण माणदेशी फाऊंडेशन मेगा सिटीसाठी श्री विजय सिन्हा भाऊ यांचं जे लोडिंग बघतोय आपण, माणदेशी फाउंडेशनची तयार झाडं ही आजच्या गाडीमध्ये लोडिंग होणार आहेत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं बघू शकतोय आपण. अशा प्रकारचं आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे टॅबे अर्जन्सिया भरलेला आहे आपण, त्याचबरोबर कजिलिया भरलेला आहे आणि त्यानंतर आपण टॅबिबिया रोजिया म्हणून जी झाडं आहेत ती झाडं भरायला चालवलं आहे. बघू शकतोय टॅबोबिया रोजिया हे जे झाड आहे हे जबरदस्त उंची घेतं आणि याला वर्षातले 8 महिने फुलं असतात. त्यामुळे 8 महिने फुलं असल्यामुळे दिसायला लुक चांगला येतो आणि हे झाड 50 फूट वाढतं. आता आपली जी रोपं असतात ती ग्रामपंचायतींना अटल योजना असेल, वसुंधरा योजना असेल, या सर्व ठिकाणी आपली रोपं जात असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे मागायला ते रोप मिळतं. आता रोपं आपण सिलेक्शन करून भरत असतो. पहिली गोष्ट जे खराब वाटतं ते रोप बाजूला काढलं जातं. अशा प्रकारे श्री प्रशांत मराठे साहेब, प्रशांत मराठे सर प्लीज इकडे बघा, तुमच्या हे मार्गदर्शनाखाली भरायचं चालू आहे.
त्यांना जे खराब रोप वाटतं, आता ही चार रोपं बाजूला काढलेली आहेत, बघू शकतोय पानं नसलेली. तरी जमिनीत लागली की जंगली झाड फास्ट वाढत असतं. टॅबिया रोजिया म्हणजे हे जे फुलं येतात, गुलाबी कलरमध्ये फुलं येतात आणि झाडाची उंची 50 फूट होत्या. बघू शकतोय आपण. आजचा व्हिडिओ जरी मोठा असला तरी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, बेल आयकॉन दाबायचा आहे, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. बघू शकतोय. म्हसवड फुलं आहे म्हणा, फुलं आहे.
अरे पाणी बिणी काय आणलेलं नाही, सगळं हलवीचं झालं.
बघू शकतोय आपण अशा प्रकारचे लोडिंग.
असून नंतर घे.
प्रशांतांना शेंडा नाही झाडाला.
अरे गप के.
शेंडा मोठा आहे, दुसरं घ्या. चला ए आहे अकोकर लाव बाजूला जरा, लाव लाव बाजूला, शेंड पाहिजेत. हो, किती झाला राजूमा? 12. ए हो, 8 आहे तिथं घ्या. साईडला घ्या. बघा, प्रशांत मराठे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लोडिंग चालू आहे. शेंडे नसलेलं झाड बाजूला काढलं जाते. अशा प्रकारची बुशी झाडं सिलेक्शन करून भरली जातात व ती जंगली झाडं असू द्यात, फळझाडं असू द्यात. अशा प्रकारचे नियोजन, खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35एकरात नर्सरी आहे आणि आता ही जंगली झाडं मेगा सिटीमध्ये आपले क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर सर हे उद्घाटनाला येणार असल्यामुळे मॅडमनी, सरांनी जी झाडं तयार झाडं घेतलेली आहे, जेणेकरून लहान रोप लावण्यापेक्षा त्यांच्या हातचे ग्राउंडचं उद्घाटन आणि वृक्षारोपण हा मोठा कार्यक्रम असणार आहे, कारण मेगासिटी 80 एकरमध्ये आहे. त्यासाठी हे नियोजन चाललेलं आहे. बघू शकतो आपण. अशा प्रकारचे नियोजन. भरपूर मोठा व्हिडिओ असणार आहे आणि सर्व तयार झाडं असणार आहेत. अगदी स्टॅबिया रुजिया जी झाड आहे ते तयार झाड असणार आहे. अशा प्रकारचे संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर शेतकरी बंधू, आता हे जे माणदेशी फाउंडेशनचं लोडिंग चाललं आहे, कडुलिंब हा 60 किलोच्या बॅगमधील आहे. अशा प्रकारचा जो कडुलिंब असतो त्याची किंमत 850 रुपये तर जाग्यावरती बसते. किती फूट उंची आहे बघू शकतोय आपण. अशा प्रकारचा आता दुसरं रोप आलेला आहे. घ्या, चला, घ्या घ्या, लाईनवर घ्या, घ्या वर उभा करा, उभा करा. हा, जाऊ दे. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. आज दिनांक 7/12/2024चं लोडिंग बघतोय आपण. कडुलिंब सर्व भाऊनी झाडे घेतले, ती तयार झाडे घेतलेली आहेत. याच्या पुढं आपल्याला जमिनीतून काढून झाडं रिप्लांटेशनसाठी द्यायची आहेत. अशा प्रकारचे सर्व जंगली रोपं असतील, तयार फळझाडे असतील, ही मिळत असतात. खात्रीची रोपाबरोबर सर्व नियोजन मार्गदर्शन मिळत असतं. बघू शकतोय.
20 आहे सगळा आणि त्यातला निवडून देते ते.
अशा प्रकारचं. परंतु आता हे जे आपलं भावाचं झाड जे चाललेलं आहे, भावा म्हटलं तर हे स्लो वाढत असतं. आता हे जे झाड आहे हे 2000 रुपये किमतीचं आहे, 100 किलोच्या बॅगमधील. बघू शकतोय आपण, भावा म्हटलं की याला फुलं येत असतात चांगली, दिसायला लुक चांगला असतोय.
वाल्याला जाईल.
जे रोप आपल्याला 100 किलोच्या बॅगमध्ये असतं. हे फांद्या अशा मोड नका बाबा प्रसादांना आता मोडल्या बघ ते, तसं नको मोडा. बघू शकतोय तयार झाडं.
दोन्ही जाता. काय खरं नाही हा.
अशा प्रकारची 100 किलोच्या बॅगमधील भावा, 5 वर्षात झाड आहे.
माझ्या पुढे जा की तू.
अशा प्रकारचा हा भावा.
मांडलं पाहिजे तुला डोसके लावलं.
बघू शकतोय आपण चापा.
हा तर.
अल्बा चापा जे लोडिंग चाललेलं आहे, सिलेक्शन करून प्रकाश मराठे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लोडिंग चालू आहे. बघू शकतोय आपण, अशा प्रकारची बुशी झाडं दिली जातात. हो, हे दे की मग. हो, कसलं बरं आहे. किती आहे चापा आपला? बघू शकतोय.
किती आला?
अशा प्रकारचं सिलेक्शन करून दिले जाते.
जरा.
मेगा सिटीसाठी हे मेगा सिटीसाठी आपण अल्बा चापा, त्याचबरोबर आता कॅलेथिया लुटिया जे लोडिंग करणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो. अशा प्रकारचे नियोजन आता सिलेक्शन करून कॅलेथियाची रोपं भरणार आहोत. आता क्षणभर विश्रांतीसाठी बसलेले आहेत कार्यकर्ते आमचे. सुरुवातीचे नर्सरी स्थापन करताना जे आमचे गणपा होते, बघू शकताय, एकदम जबरदस्त व्यक्तिमत्व. कॅलेथिया लुटिया जे आपण माणदेशी फाउंडेशनसाठी लोडिंग करत आहोत मेगा सिटीसाठी. सिन्हा भाऊ त्यांची ही ऑर्डर आहे. बघू शकताय, अगदी सर्व तयार झाड आहेत. राजमा, व्यवस्थित झाड बसले पाहिजेत. ते झाड जरा तिरकं बसले बघा. हां, व्यवस्थित चाप्याला, त्या आलब्या चाप्याला मार लागता का म्हणे. बघू शकतोय आपण.
हे कॅलेथिया लुटिया हे जे झाड लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतोय. जबरदस्त रोपं भरली जात आहेत.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.